हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. चिल्ड्रन्स डेच्या दिवशी हा मी इव्हिनिंगला व्हिडिओ शूट केला होता. बऱ्याच दिवसापासून मुलींना बाहेर जायचं होतं आणि आज चिल्ड्रन्स डेसुद्धा होता. बऱ्याच दिवसापासून खूप बिझी शेड्यूल होतं, म्हणजे खूप सारे व्हिडिओ शूट करायचे होते आणि बरीचशी दिवाळीच्या फराळामध्ये ऑर्डरची वगैरे कामं होती आणि कधी कधी खूप कंटाळा यायचा, असं वाटायचं की आज स्वयंपाक बनवायला नको. तर तेव्हा मुली वगैरे म्हणायच्या की बाहेरून मागूया नाही तर बाहेर जाऊया, पण तेव्हा काही मी बाहेर गेली नाही. आणि आज आता चिल्ड्रन्स डेसुद्धा आहे आणि मग मुलींनासुद्धा थोडं बाहेर घेऊन जाता येईल म्हणून आम्ही बाहेर जाण्याचं प्लॅनिंग केलं. आता मला स्वयंपाक बनवायचा नव्हता आणि दिवाळीनंतरची ही जी काही थोडीफार रिफिलिंग होतं किंवा थोडीशी साफसफाई होती भरण्यांची वगैरे, तर ते मला करायचं होतं, तर ते सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरुवात करूया. या दिवशी मुलगी जेव्हा स्कूलमधून आली तर तिच्या टीचरनी तिला असं कार्ड दिलं होतं, तिच्यासाठी एक नोट लिहिली होती आणि तिच्या क्लास टीचरनी हे दिलं आहे. तर ती मला बोलली की मम्मा हे मला मॅमनी दिलेलं आहे, तर मला वाटलं हे तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं. तसंच मोठ्या मुलीलासुद्धा तिच्या क्लास टीचरनी असं हे नोट लिहून दिलेलं आहे, हे कार्ड दिलं आहे. तर त्याच्यावरती तिच्या नावाचं जे स्पेलिंग आहे तर त्याच्या एका एका अक्षराचा मॅमला जो काही अर्थ वाटतोय किंवा मॅमला जे काही फील होतंय तर ते मॅमने त्यामध्ये लिहिलेलं आहे. आहोंचं वर्क फ्रॉम होम आहे, त्यामुळं त्यांचं अजून काम संपलेलं नाही. शिवाय मोठी मुलगी अजून ट्युशनवरून आलेली नाही आणि छोट्या मुलीला मी स्कूलमधून आल्यानंतर दूध वगैरे दिलं आणि ती खेळण्यासाठी तिच्या मैत्रिणीबरोबर बाहेर गेली. तर माझ्याकडे हा वेळ होता तोपर्यंत मी ठरवलं की हे माझे जे मसाल्याचं बरण्या वगैरे आहेत तर इथे दिवाळीमध्ये खूप सारा फराळ बनवल्यामुळे त्याच्यावरती थोडासा चिकटपणा वगैरे आलेला आहे आणि बरेचसे जे काही बरण्या आहेत तर त्याच्यातलं मला रिफिलिंगसुद्धा करायचं आहे. या स्प्रे बॉटलमध्ये आधी बनवलेल्या सोल्युशनमधील थोडंसं सोल्युशन शिल्लक आहे, तर इथे मी विनेगर घेतलं आहे, अर्ध फुलपात्र विनेगर आणि त्यामध्ये अर्ध फुलपात्र पाणी ॲड करायचं आणि हे या स्प्रे बॉटलमध्ये टाकून घ्यायचं. त्यामध्ये जे आपलं लिक्विड डिशवॉश क्लीनर असतं तर त्यातील काही थेंब टाकून घ्यायचे आणि छान असं शेक करून घ्यायचं. आणि हे जे सोल्युशन आहे ते अगदी खूप छान आहे, बऱ्याच ठिकाणी आपण हे वापरू शकतो. तर इथे या सर्व बरण्या मी काढून घेतल्या आणि हे जे काचेचं रॅक आहे त्याच्यावरती मी हे स्प्रे करून घेतलं. आणि खूप सारा जर चिकटपणा असेल, म्हणजे तुम्हाला जर शेगडी वगैरे साफ करायची असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडासा सोडा वगैरे टाकला तरी पण चालेल. तर इथे अगदीच काही जास्त खराब झालं नव्हतं, त्यामुळे यामध्ये मी फक्त विनेगर आणि पाणी आणि डिशवॉश जे क्लीनर असतं तर ते टाकलेलं आहे. आणि यावरती स्प्रे करून एकदा ओल्या कपड्यांनी आणि एकदा थोड्या सुक्या कपड्यांनी असं हे पुसून घेतलं. आणि त्यानंतर आपल्याला इथे पाहू शकता बरण्यांवरती अगदी थोडासा असा चिकटपणा किंवा थोडीशी अशी धूळ आलेली आहे. इथे मी हा रियुजेबल किचन टॉवेल घेतलेला आहे आणि त्याच्यावरती स्प्रे करून घेतलं आणि हे आपल्याला या बरण्यांवरती असं पुसून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही फरक पाहू शकाल की जी बरणी आपण या सोल्युशननी पुसतोय तर ती अगदी चकाचक अशी होते आणि त्यामुळे अगदी एकदा हात फिरवला तरी अगदी छान हे स्वच्छ होतं. तर त्यानंतर आपण एकदा सुक्या कपड्यांनी सुद्धा याला पुसून घेणार आहोत आणि विनेगर घातल्यामुळे या काचेच्या बरण्यांना अगदी छान अशी शाईन येते. या सर्व बरण्या दिवाळीमध्ये याच्यातील जे काही साहित्य होतं ते सर्व अगदी व्यवस्थित भांड्यामध्ये किंवा पेपरमध्ये काढून या बरण्या व्यवस्थित स्वच्छ धुवून सुकवून आणि त्यानंतरच यामध्ये हे सर्व काही भरून ठेवलं होतं. दिवाळीमध्ये फराळ बनवताना याच्यातील बरंचसं काही साहित्य जे आहे ते वापरलं गेलं आहे. शिवाय मी पौष्टिक लाडू वगैरे पण बनवते तर त्यासाठी सुद्धा यातील बरंचसं साहित्य वापरलं गेलं आहे, त्यामुळे ते सुद्धा मला रिफिल करायचं आहे. तर इथे मी या पद्धतीने एकदा ते जे सोल्युशन आपण बनवलं होतं तर त्यांनी पुसून घेतलं आणि त्यानंतर एका सुक्या कपड्यांनी परत एकदा पुसून घेतलं. तर असं केल्याने सुद्धा या बरण्या अगदी छान स्वच्छ होतात आणि प्रत्येक वेळेस आपल्याला याच्यातील जे काही आहे ते खाली ओतून आणि त्यानंतर साफ करण्याची गरज लागत नाही. आपण एक दोन वेळा जर असं वरचेवर साफ केलं तर बरण्यासुद्धा अगदी स्वच्छ होतात. तर इथे ज्या बरण्यांमध्ये मला काही फील करायचं नव्हतं तर ते मी बाजूला करून ठेवलं आणि ज्याच्यामध्ये मला हे रिफिल करायचं होतं तर त्या मी एका साईडला करून ठेवल्या. आणि इथे याच्यावरती जे काही लेबल लावलेले आहेत ते सुद्धा या बरण्या धुतल्या होत्या, तर त्याच्यावरचं जे लेबल आहे ते थोडंसं पुसट झालं होतं, तर ते सुद्धा मला थोडंसं डार्क करून घ्यायचं होतं. आणि ते बरण्यांवरती असं एकसारखं लेबल लावल्यामुळे ते दिसायलासुद्धा अगदी छान दिसतं आणि मग इतरांनासुद्धा यामध्ये काय भरलं आहे तर ते अगदी वाचून सहज समजतं. इथे काही बरण्यांमधील जे काही होतं ते पूर्ण संपलेलं होतं, तर तेव्हाच्या तेव्हा मी ही बरणी व्यवस्थित स्वच्छ करून धुवून वगैरे आणि तिथे मी ठेवून दिली होती त्याच जागेवरती. म्हणजे मग इथे तिथे ठेवली तर मग ती पडते किंवा मग ऐन वेळेला सापडत नाही, त्यामुळे मग त्याच जागेवर ठेवली तर आपण त्यामध्ये जे काही आपल्याला फील करायचं आहे तर ते फील करू शकतो. इथे हे जे लेबल वापरलेलं आहे त्याच्यावरची जी पेन्सिल आहे तर ते आपण आपल्या साध्या इरेजरनी इरेज करू शकतो आणि दुसऱ्या वेळी जर आपल्याला यामध्ये दुसरं काही भरून ठेवायचं असेल तर ते भरू शकतो. तर या डिंकाची जी बरणी आहे तर त्याच्यामध्ये मी आधी सांबर मसाला भरला होता, तर त्यानंतर आता सांबर मसाला थोडा कमी राहिला होता तो छोट्या बरणीमध्ये भरून ठेवला आणि या मोठ्या बरणीमध्ये मी आता डिंक भरून ठेवला. त्याच्यावरचं जे लेबल होतं ते सुद्धा इरेज करून त्याच्यावरती दुसरं लेबलसुद्धा मी लिहून ठेवलं आहे. हे सर्व मसाले अगदी महिन्याला वगैरे आणावे लागत नाहीत. बरेचसे मसाले मी जरा जास्त क्वांटिटीमध्ये आणते, कारण जास्त क्वांटिटीमध्ये घेतल्यानंतर त्याची किंमतसुद्धा कमी होते. म्हणजे 100 ग्रॅम किंवा 200 ग्रॅमचे पॅकेट घेण्यापेक्षा अर्धा किलो घेतलं तर अगदी स्वस्तसुद्धा भेटतं आपल्याला. त्यामुळे मग आपण ते अगदी जास्त प्रमाणात घेऊ शकतो आणि ते काही खराब होण्यासारखं नसतं, तर जास्त महिनेसुद्धा आपण ते वापरू शकतो. आणि त्यामुळे मी हे थोडे जास्त प्रमाणात काही मसाले आणलेले आहेत. यातील काही जे वस्तू आहेत त्या आपल्याला महिन्याच्या महिन्याला भराव्या लागतात, पण काही अगदी खूप महिनेसुद्धा टिकतात. तर इथे मी यामध्ये जे काही पहिलं होतं, थोडं राहिलं होतं, तर त्यामध्ये मी अजून राहिलेलं हे भरून घेतलेलं आहे. आणि आता मी ते बाजूला वगैरे काढत बसणार नाही, कारण थोड्याच दिवसापूर्वी मी हे पूर्ण बरणी पुसून आतून वगैरे आणि त्याच्यात ते भरून ठेवलं होतं.
तर इथे आता मला पौष्टिक लाडूसुद्धा थोड्या जास्तच प्रमाणात म्हणजे ऑर्डरसाठी बनवायचे होते, त्यामुळे मी अळीव असतील किंवा तीळ किंवा डिंक वगैरे हे मला हाताशी लगेच सापडेल अशा ठिकाणी मी वरतीच हे काढून ठेवलेलं आहे. इथे मी हे जे सर्व मसाले भरते तर ते मला जास्त क्वांटिटीमध्येच लागतात, कारण मला वरचेवर थालीपीठ भाजणी ही बनवावी लागते, कारण मी थालीपीठ भाजणी जास्त प्रमाणात बनवून ती विकतेसुद्धा, तर त्यासाठी मला जास्त प्रमाणात हे मसाले लागतात, त्यामुळे मी हे मसाले थोडे जास्तच प्रमाणात आणते. शिवाय जे लाडू आहेत, पौष्टिक लाडू, डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू वगैरे ते सुद्धा मी ऑर्डर वगैरे घेते, तर ते सुद्धा मला जरा जास्तच प्रमाणात लागतं. त्यामुळे बऱ्याच वेळा या बरण्या आहेत त्या रिफिल केल्या जातात, संपतात आणि जी बरणी लगेच संपते तर मी तेव्हाच्या तेव्हा ती एकच बरणी असते ती व्यवस्थित स्वच्छ वगैरे करून ठेवते आणि त्यानंतरच त्यामध्ये जे काही आपल्याला फिल करायचं आहे तर ते मी रिफिल करून ठेवते. तरी ते हे जे कश्मीरी रेड चिली पावडर असेल किंवा मग लाल मिरची पावडर असेल तर तीसुद्धा आता दिवाळीमध्ये चकल्यांसाठी खूप जास्त प्रमाणात लागली होती. बऱ्याच वेळा ही बरणी मी रिफिल केली होती, तर आतासुद्धा अगदी संपत आली होती, त्यामुळे मी हे सुद्धा रिफिल करून घेत आहे. कोणतीही वस्तू अशी पुडीमध्ये किंवा पॅकेटमध्ये न ठेवता बरणीमध्ये ठेवली तर आपल्याला घ्यायलासुद्धा सोपं जातं आणि वेळोवेळी आपण जर हे फिल करत राहिलो तर मग आपल्याला ऐनवेळीला पॅकेट शोधण्याची गरज लागत नाही. जेव्हा पण काही आपण रिफिल करतो तर तेव्हा त्या बरणीखाली किंवा डबा असेल किंवा काही असेल तर त्याच्याखाली आपल्याला एखादी प्लेट किंवा पेपर वगैरे काहीतरी हंतरून घ्यायचं, म्हणजे मग सांडामांड होत नाही आणि जर झाली तर त्याच्यावरती होते आणि मग आपल्याला एक्स्ट्राचं काम लागत नाही. तर इथे या सर्व बरण्या होत्या त्या मी व्यवस्थित फिल करून घेतलेल्या आहेत आणि मला सोयीचं पडेल अशा ठिकाणी मी ते ठेवते, म्हणजे वरचेवर लागणारे पदार्थ मला हाताशी येतील असे आणि जे कधीतरी लागतात ते मी थोडे लांब ठेवते. तर या पद्धतीने आपण सर्व काही यामध्ये भरलेलं आहे आणि व्यवस्थित या बरण्या स्वच्छ वगैरे केल्या. हा रॅक वगैरे पण अगदी छान स्वच्छ केलेला आहे. हे सोल्युशन वापरून आपण बऱ्याचशा गोष्टी क्लीन करू शकतो, अगदी गॅस शेगडी वगैरे किंवा इतर काही फर्निचर वगैरे असेल तर ते सुद्धा, किंवा मग ओटा वगैरे साफ करण्यासाठी रोजच्यासाठी सुद्धा हे सोल्युशन आपण वापरू शकतो. तर इथे ह्या सर्व बरण्या फिल करून झाल्या, पण मला इथे अजून जी वेलची पावडर असते तर ती बनवायची होती. शिवाय मग आपल्या पोह्यामध्ये किंवा मग उपमामध्ये टाकण्यासाठी ज्या शेंगदाण्याच्या डाळी असतात तर त्यासुद्धा मला आता बनवायच्या होत्या, त्यासुद्धा मी आता इथे बनवून घेणार आहे. शिवाय इथे मीठ किंवा गूळ असेल तर हे सुद्धा माझं रिफिल करायचं राहिलं होतं आणि ही जी मिठाची बरणी आहे त्याच्यावरती जे लेबल होतं ते सुद्धा पुसट झालं होतं, तर ते सुद्धा मी तिकडे लिहून घेतलं. या बरण्यांवरती लेबल लावलं तर आपल्याला खूप सोयीचं पडतं, म्हणजे मग एखादा जर पदार्थ किंवा जर तांदळाचं पीठ किंवा मैदा वगैरे असेल तर आपल्याला समजतं, पण इतरांना ते समजत नाही की हे काय आहे ते, तर त्याच्यावरती लेबल असेल तर मग बरं पडतं. त्यामुळे मी असे लेबल लावून ठेवलेले आहेत आणि एकसारखे लेबल जर लावलेले असतील तर ते दिसायलासुद्धा अगदी छान दिसतं आणि एवढे जास्त काही ते महाग नाही, त्यामुळे ते आपण लावूसुद्धा शकतो. तर या लेबलची लिंकसुद्धा जर तुम्हाला हवी असेल तर तीसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेल.
आपण जेव्हा राशन वगैरे भरतो तर आपल्याला ज्या गोष्टी रिफिल करायच्या आहेत तर ते आपण एका ठिकाणी ठेवायच्या. म्हणजे मी एक टप केलेला आहे आणि जे मला रिफिल करायचं आहे ते मी पटकन जेव्हा राशन आणते तर तेव्हाच मी त्या टपामध्ये टाकून ठेवते आणि मग आपल्याला मग ते सोयीचं पडतं, काय भरायचं आहे किंवा काय नाही भरायचं हे आपल्याला पटकन लक्षात येतं. तर इथे सर्व काही मी रिफिल करून झालेलं आहे आणि ते शेंगदाण्याच्या डाळी आपल्याला बनवायच्या आहेत, शिवाय मग वेलची पावडरसुद्धा बनवायची आहे. तर इथे वेलची पावडर आपण वेलचीच्या या सालासह बनवणार आहोत. यासाठी आपण इथे पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही वेलची टाकून घ्यायची आहे. अगदी स्लो गॅसवरती त्याला असं सतत हलवत राहायचं आहे. अगदी थोड्या वेळासाठी गरम करून घ्यायचं, म्हणजे मग त्याच्यावरचं जे कवर आहे ते थोडंसं कडक होतं आणि मग हे आपण सालासह वाटू शकतो. तर हे थंड होण्यासाठी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याच पॅनमध्ये शेंगदाणे टाकून ठेवलेत. तर शेंगदाण्याची सुद्धा मी डाळं बनवून ठेवणार आहे. त्यामुळे काय होतं की पटकन आपण पोहे बनवताना किंवा मग उपमा बनवताना वापरू शकतो. तर अगदी शेंगदाणेसुद्धा आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याची सालं अगदी पटकन निघतात. आणि जे काही भरलं होतं त्यातील अजून थोडंसं या पॅकेटमध्ये शिल्लक राहिलं होतं तर त्यालासुद्धा मी हे असे लॉक पिन आहेत ते लावून घेतले आणि यामुळे हे अगदी एअरटाईट राहतात, म्हणजे याच्यामध्ये बिलकुलसुद्धा हवा वगैरे जात नाही आणि आतील सर्व पदार्थ अगदी छान टिकतातसुद्धा. तर इथे अगदी थोड्या वेळासाठी मी हे शेंगदाणे भाजून घेतले आणि अगदी असं सतत हलवत राहायचं आणि मंद आचेवरती याला भाजायचं, म्हणजे टरफल अगदी छान निघतात. तर शेंगदाणे भाजून झालेत, गॅस बंद करून त्याच पॅनमध्ये मी ते थंड होण्यासाठी बाजूला ठेवून दिलेत. तर तोपर्यंत इथे आपले जी वेलची भाजून घेतली होती तर तीसुद्धा अगदी छान थंड झालेली आहे आणि तीसुद्धा आपण आता वाटून घेतोय. तर इथे या बरणीमध्ये आधीची जी वेलची पावडर होती तर त्यातली थोडीशी शिल्लक राहिली होती तर तीसुद्धा मी त्यामध्ये मिक्स केली आणि थोडासा जायफळचा तुकडा यामध्ये मी टाकला आणि हे आता मी वाटून घेते. तर इथे पाहू शकाल तुम्ही की आपण इथे सालासह ही वेलची पावडर बनवलेली आहे. अगदी मिनिटभरासाठी आपण ती पॅनवरती परतून घेतली होती, त्यामुळे याचं साल जे होतं ते छान असं कडक झालं होतं, त्यामुळे सालासह आपण इथे वेलची पावडर बनवून घेतलेली आहे. वेलचीचा जास्तीचा जो सुगंध असतो तर तो त्याच्या सालामध्येच असतो, त्यामुळे आपण इथे सालासह वेलची पावडर बनवली तर त्याचा अगदी छान सुगंध येतो. तर वेलची पावडर भरून मी तिथे तिच्या जागेवरती ठेवून दिलेले आहे. तोपर्यंत शेंगदाणेसुद्धा अगदी छान थंड झालेले आहेत. एका कपड्यावरती टॉवेलवरती आपल्याला ते टाकायचे आहेत आणि या पद्धतीने आपल्याला त्याला असं चोळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण कपडे धुतो ना तर त्या पद्धतीने असं याला असं थोडंसं चोळून घ्यायचं, म्हणजे याची सालं आहेत ती अगदी सहज निघतात. आणि एका दुसरं साल निघालं नाही किंवा मग त्याची डाळ बनली नाही तर नंतर आपण हाताने याला असं याची डाळं करून घेऊ शकतो या पद्धतीने. अगदी मंद आचेवरती जर आपण शेंगदाणे भाजले ना तर अगदी सर्व सालं निघतात सुद्धा. तर इथे यानंतर मी या सुपावरती हे पाकडून घेणार आहे. या पद्धतीने डाळं करून जर आपण एक्स्ट्रा ठेवली तर आपण मसाला शेंगदाणा जो असतो तो बनवू शकतो, भेळसाठी सुद्धा वापरू शकतो, बऱ्याचशा पदार्थांमध्ये वापरू शकतो. तरी ते सुपावरती मी हे असं व्यवस्थित पाकडून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये या डाळी आहेत, पण काही जे छोटे छोटे कण आहेत म्हणजे आपण जेव्हा एकाचे दोन डाळी केल्या तर ते काढण्यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहोत. तर इथे आपल्याकडे जो तळण्याचा झारा असतो तर त्याच्यावरती घ्यायचं आणि त्याला थोडंसं असं शेक करायचं आणि मग प्लेटमध्ये काढून घ्यायचं. असं केल्यामुळे शेंगदाण्याच्या डाळी सोडून जे काही बारीक कण राहिलेले असतात तर ते या सालामध्ये वेस्ट न होता आपण हे असे चाळून घेतले तर इथे पाहू शकता या प्लेटमध्ये ते पडलेले आहेत आणि मग ते वायासुद्धा जात नाहीत. तर ही ट्रिकसुद्धा खूप महत्त्वाची आहे आणि हे जे छोटे छोटे कण आहेत ते आपण पिठलं बनवताना किंवा मग एखाद्या भाजीमध्ये सुद्धा टाकू शकतो किंवा मग आपण उपवासाचं जे कूट बनवतो ते थोडंसं जाडसरच बनवतो तर त्यामध्ये सुद्धा टाकू शकतो. तर इथे मी या जे शेंगदाण्याचं कूट होतं त्या बरणीमध्ये हे टाकून घेतलेलं आहे. इथे सर्व बरण्या आपण व्यवस्थित पुसून घेतल्या आणि यामध्ये जे काही रिफिल करायचं होतं ते सर्व काही रिफिल करून ठेवलेलं आहे. इथे पाहू शकता तुम्ही हे दिसायला सुद्धा अगदी छान दिसत आहे. तर इथे हे जे माझं काम होतं ते झालं. त्यानंतर आम्ही रेडी वगैरे झालो आणि मग आम्ही मॉलमध्ये गेलो. तर इथे पाहू शकता तुम्ही माझी जी छोटी मुलगी आहे ती बाहेर जायचं म्हटलं तर खूप एक्सायटेड असते, तिला बाहेर जायला फिरायला खूप आवडतं. आम्ही राहतो त्या एरियामध्ये मॉल आहे, खूप मोठा मॉल आहे आणि मध्ये मध्ये कधीतरी आम्ही मुलींना घेऊन इकडे येत असतो. तर आज माझ्या मोठ्या मुलीलासुद्धा एक टॉप घ्यायचा होता, तर तिला बरेचसे टॉप वगैरे दाखवले पण तिला काही आवडलं नाही आणि जे आवडलं ते तिच्या साईजला फिट झालं नाही, त्यामुळे ते आम्ही तिथे घेतलं नाही. तर त्यानंतर माझ्या छोट्या मुलीला इथे जी बस असते मॉलमध्ये तर त्याच्यामध्ये बसायचं होतं. लास्ट टाईमच ती बोलली होती की आपण जेव्हा नेक्स्ट टाईम येऊ तेव्हा मला या बसमध्ये बसायचं आहे आणि वरच्या फ्लोअरला बसायचं आहे. तर आम्ही ती बस शोधत होतो की ती बस कुठे आहे म्हणून. तर इथे आम्हाला ती बस भेटली आणि तिलासुद्धा ज्या वरच्या फ्लोअरला बसायचं होतं तर ती बसली आणि यांचा एक ठराविक वेळ असतो, तेवढ्या वेळामध्ये ते परत आणून ज्या जागी बसवून घेतले होतं तर तिथंच आणून सोडतात. तर इथे मॉलमध्ये वेगवेगळे जे सण असतात तर त्यानुसार वेगवेगळं डेकोरेशन करतात. म्हणजे क्रिसमसचं डेकोरेशन वेगळं, दिवाळीला वेगळं, दसऱ्याला वेगळं किंवा 26 जानेवारी 15 ऑगस्ट असतं तर त्यावेळी वेगवेगळं डेकोरेशन करतात. तर इथे जो टाईम असतो तो टाईम तिचा झाला आणि त्यानंतर त्या लोकांनी ज्या स्पॉटवरून तिला घेतलं होतं तर तिथे आणून सोडलं आणि तिला खूप आवडलं कारण तिला लास्ट टाईमच बसायचं होतं. खाली उतरल्यानंतर लगेच ती बोलली आता चला, आता आपल्याला काहीतरी खायचं आहे, मला भूक लागली आहे म्हणून. तर तिला जास्त काही खायचं नसतं पण खायला मागवायला खूप आवडतं. तर तिला आणि मोठ्या मुलीला जे काही खायचं होतं, आम्हाला जे काही खायचं होतं तर ते आम्ही मागवलं. असं मागवलं की जे पोटभरीचं होईल असं. तर त्यानंतर आम्ही सर्वांनी हे सर्व काही खाल्लं आणि खूप छान वाटलं. बऱ्याच दिवसातून असं आयतं खायला भेटणार होतं म्हणून.
तर त्यामुळे मुलींनीसुद्धा चिल्ड्रन्स डे छान एन्जॉय केला आणि आम्ही पण छान छान असे फोटो काढले आणि आता बराच वेळ झाला होता, त्यामुळे आता आम्ही घरी जायला निघालो. पण असं बाहेर कुठे आलं तर माझ्या छोट्या मुलीला खूप उत्साह असतो, तिला खूप फिरायचं असतं, खूप इकडे तिकडे उड्या मारायचं असतं, तुम्ही पाहू शकाल. आणि नंतर घरी गेल्यानंतर तिचे पाय दुखतात. असा हा आजचा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.